पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांसाठी आता शासनानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामुळं तलाट्यांपासून ते उपजिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्वांनाच दररोज ऑफिसमध्ये हजेरी लावावी लागणार आहे. ऑफिसमध्ये फेस ॲपवर नोंदणी झाली तरच या कर्मचाऱ्यांना यापुढे वेतन मिळणार आहे. या संदर्भात लवकरच शासन आदेश जारी करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे महसूल कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट महिन्यातील वेतन फेस ॲपवर नोंदणी केल्यानंतरच त्यांना मिळणार आहे. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांना दररोज कार्यालयात जाऊन आपली फेस रिडिंग नोंदणी करावी लागेल, अन्यथा नोंदणी न झालेल्या दिवशी उपस्थिती नसल्याची नोंद होईल. तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनाच फेस ॲपवर नोंदणी बंधनकारक असून ज्या गावात नोकरी आहे तिथे जात उपस्थिती लावावी लागेल. तसेच महसूल कर्मचाऱ्यांची आता त्यांच्या कार्यालयात उपस्थिती आवश्यक असणार आहे, तर नोंदणी न केल्यास त्या दिवशी उपस्थिती नाही असं समजण्यात येईल. त्यामुळे तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्वच महसूल कर्मचाऱ्यांना कार्यालयात दररोज यावं लागणार आहे. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांसाठी आता फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग अनिवार्य करण्यात आलंय. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा पगार सप्टेंबरमध्ये मिळणारा केवळ फेस ॲपवर नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांनाच मिळेल. याबाबतचा स्पष्ट शासन निर्णय लवकरच काढला जाणार आहे.
सर, महसूल कर्मचाऱ्यांना एक मोठा फटका बसणार आहे. काहींचे पगार मिळणार नाही. नेमका काय आदेश तुम्ही दिले?
या राज्यातील महसूल विभाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे, तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, तहसीलदारपासून तर DYSLR पर्यंत, मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस ॲपवर येतील. म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे, एखाद्या तलाठ्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस ॲपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल. आपलं त्या ठिकाणी फेस ॲपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल, अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही. फेस ॲप हे कंपल्सरी आहे. फेस ॲपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले आहे यापूर्वी, त्या प्रयोगापेक्षा फेस ॲपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेस ॲप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे, त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार. ज्या दिवशी फेस ॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस ॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अबसेंट असं समजण्यात येईल.
सर, सुप्रीम कोर्टाने मुंबई न्यायालयाचा जो निकाल होता त्याला स्टे दिलेला पाहायला मिळतो. मुंबई न्यायालयानं जे 12 आरोपी मुंबई ब्लास्टमधले होते त्यांना निर्दोष मुक्तता केली होती.